हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आज काय सकाळपासून तुमच्या पूनमताईने व्हिडिओच नाही टाकला भाऊ बहिणीने. जरा आराम केला, आराम. हो का, दाजी गेल तर तुमचं तालुक्याला, दाजीचा दिवस गेला तिकडच. मला चल म्हणत होतं पण मी काय गेली नाही. काय दाजींचं हो का काम चाललंय, काय दिसतंय का? हो का, दाजींचं चाललंय बल्ब जोडायचं काम. आणल्या पंत्या सगळ्या गोळा करून शिवण्याने.
मला माहित होते पण त्या पुढे
काय त्या सोनं त्या
थांब ना, बघू दे कसल्या आहेत.
अगं लय आहे त्या पंत्या.
हे एवढेच दिसतात मला.
अजून गेल्या वर्षी तसल्या आणल्यात की खोजेवानी अशा निसत्या ही आहे त्या.
हा, मग त्या तसल्या
थांब ना.
त्या वेगळ्या, ह्या वेगळ्या आहेत, त्या वेगळ्या आहेत, त्या असल्या आहेत नुसतं असं. ते त्या बी असत्या तिथं, त्या बी भरून ठेवल्यात अशा.
त्या कुठे आहेत मग? तसल्याच लागतात.
सोड की तू ही, ती जाती की बघायला. पण त्या उद्याची तयारी. दाजी चाललंय तिकडं बल बसवायचं काम. आता आज ह्या वेळेस बल कसं आणलं ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवून भावा बहिणी.
एखाद्या तर असली आहेत.
हा, त्या डिझाईनच्या आहे त्या. वाऱ्यानं पण त्या राहतच नाही त्या बरं का. आता ही काल दाजींनी कंपाऊंड केलेलं, बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई आम्हाला कंपाऊंड दाखवा. हो का, असं केलं. काल काय वेळ मी फराळाचं बनवत होती ना, त्याच्यामुळं व्हिडिओमुळं दाखवायला जमलं नाही मला. आपलं ही फराळाचं करत होती काल, त्याच्यामुळं दाखवायला जमलं नाही. लाडू ही केलं ना काल. हो का, दाजी चालले तुमच्या बल जोडायचं काम.
काल लाडू केलं, करंज्या केल्या, आज काय नाही केलं भाऊ बहिणीनं, आज जरा आरामच केला. दाजी गेल तर तुमचं तालुक्याला, येळ गेला दाजींचा तिकडच. मला बी जायचं होतं बरं का तालुक्याला, पण माझं एवढं काय म्हणजे तीच नव्हतं व्यवस्थित. जरा काट कुठं आपलं हे आहे तिथं शिडी वाकडी आहे गाडी, ही साईडला ती ही करा. बलपती लय अवघड आहे तर भाऊ बहिणींना जोडायचं. अरे देवा, खिडकीत लावली वय. हो तिथं आहे जरा सपोर्ट खिडकीचा. काय कशा काय कुठे गेल्या? भितडाव फितडाव ठेवलेले आहेत का बघ बरं इकडे. भितडाव भितडाव ठेवलेले होते मी. अगं लय पण ते आणलेले होते मी.
नाही तर त्या कॅरेट मध्ये.
हा बघ हाय का तसल्या खोलग्या पंत्या 2 डझन का काय पंती आणले ते.
अहो पप्पा, त्या दोघं त्या खाटावर आहेत ना काही, पण त्या त्या कॅरेट मध्ये होत्या, बाकीच्या पण आहेत ना अजून.
हा. ती काय त्यात आहे ना कॅरेट मध्ये पण ते
डिझाईनच्या पंत्या दुसऱ्या होत्या, पण त्या तर साध्या तसले आणलेले मी.
त्यात आहेत बघ कसले तर, पण तिथे आहे. हा ते कॅरेट खाली उचला.
गेल्या वर्षी घर येरवाळी सजावलं होतं 8 दिवस आधीच, दिवाळीच्या आधी. ह्या वर्षी उशीरच झाला भाऊ बहिणीने घर सजवायला. बल्ब टाकायचं होतं ना दुसरं. एक एक शब्द. अयो का चाललंय दाजीचं बल जोडायचं. थंड वाजायला लागले आता इकडं आमच्याकडं. डोंगराची गारगार हवा सुटली आता.
इकडे ते खिडकी सोड आणि पाणी आणलं, मला ताण लागले, मला कोरडं.
खिडकी सोडती दरवाजात पकड.
खिडकी सोड, पाणी घेऊन ये, मला लय ताण लागले.
दर दर आल्यावर पाणी फिनी प्यायला का नाही का नुसतं डायरेक्ट डोळा जोडायला. नसले तर राहू दे, राहू दे नसलं तर. आता ह्या वर्षी कसलं बल टाकल्यात हे तुम्हाला आहे ना नंतरच्या व्हिडिओ मध्ये दाखवन भावा बहिणींनी, आहे का नाही?
जरा वेगळं मॉडेल आहे का?
हा आजची रांगोळी तर काय दावलीच नाही बाय भावा बहिणीनं तुम्हाला मी कशी काढली कशी नाही. आजची रांगोळी हो का मी अशी काढली या.
त्यातलं ते बल घेऊन ये.
आजची रांगोळी हो का अशी काढली. ही माझ्या मनाची रांगोळी कसली आहे बघा, मी डिझाईन तयार केली आजच्या रांगोळीची.
वेगळंच मॉडेल आहे, मला पण कळा नाही सकाळ धरून.
हो का? का
अं?
कस काय कळा ना, त्यात काय अक्षर लिहिल्यात वय?
नाही, मला कळा नाही.
आज चल पोरे लवकर, अंधार पडन परत एक दुसरा एक बल जोडून घेतो.
हे बाई लवकर दे पाणी, पाणी का बल. एकतर तिथं अवघडल्यावानी होतंय मरणात.
तिथं खालीच पडलंय.
साहिब मेरी. अरे अरे, सापडले का? मिळाल्या का?
नाही नाही,
नाही मिळाल्या तर राहू दे. या लय मोठ्या होत्या पण त्या 2 डझन मी आणल्या होत्या. 2-4 डझन आणल्या होत्या तसल्या बारकुल्या.
परत आम्ही गेल्या पण आणले होते ना दोन इतकं काय डझन.
हा तीच की तसल्या बारक्या नसत्यात वय, तसल्या आणल्या.
बारक्या नाही, डिझाईनच्या आणलेल्या आम्ही 2 डझन. आणि तू पण आणलेले ना तसल्या जुन्या डिझाईनच्या.
साबणमध्ये धुवायला 9 लागतात, 10, 12.
काय म्हणले?
थांब, मोजू दे किती आहेत ती.
मस्त लय आहे त्या
2,
का नेलं काय गठुडं तसंच पंत्याचं कोणी उचलून? हा तसल्या बारक्या नसत्यात का ग तसल्या पंत्या प्लेन मधून?
2, 3, 4,
प्लेन मधून हा त्या
हा
5,
बारक्याच ना साध्या तसल्या.
हा तसल्या आणल्या होत्या.
6,
तुळशीत नव्हती वय एक ठेवलेली आधी.
7, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 23 आहे.
त्या डिझाईनच्या
थांबा, ती कोणती प्रकारची आहे?
का
चांगले आहेत का?
मग चांगले आहेत आणि त्याला काय झालं?
धुवायची गरज नाही ना.
काय
ए, धुवायची गरज आहे.
अरे दुसऱ्या साईज
ती कसली आहे?
हा
तसलीच आहे, असलीच आहे.
ते बी साहित्य ना ते.
एवढ्याच आहेत का?
24 आहे.
2 डझन.
हम्म.
चुकलं नाही.
हा त्याची धुला.
तेवढं करायचं.
3, 4, 5, 6, 7, 8, 9,
कशा धुणार आता तू त्या?
द्यावे
हा
10, 11,
ती ब्रशनी घासून काढायची काय.
ब्रशन नाही घासायच्या, थोडं बघुल्यात पाणी घे, त्यात निरमा टाक उलसाकन, त्यात त्या भिजाय घाल, मनाने सगळ्या निघत्याल धुवून.
12, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23 आणि 24.
आणि वाळाय घालायच्या.
आपण काय करायचं पाहिजे होतं माहिती का मम्मी?
काय?
मेणबत्त्या आणायला पाहिजे होत्या आणि त्या आहे ना पगळावाय पाहिजे होत्या. त्याचं तेल पण टाकायला पाहिजे होतं, म्हणजे तेल नसलं नसतं. नाही, तेल सारखं जळतं आणि ती पण ती मेणबत्त्याचं कसं की परत हे होतं, परत ते आळून दुखतं, परत दिवा लावताय लागतं.
मग डालडा आहे की
ए.
डालडा टाकायचा.
काय मम्मी, डालडा टाकतात का?
मग त्याला काय झालं? होय भाऊ बहिणीनं, काय झालं त्याला डालड्याला?
आणून ठेवले.